So hey guys, Snehal More YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग आहे, आम्ही जातोय, अं, दिसत नाही तुम्ही असे. ओ आज शिवचं काय आहे?
टकला करायचंय, टकला.
हां, पण त्याला काय बोलतात?
जायवाय करायचं.
<laughs> आजचा ब्लॉग ह्यासाठी आहे, आम्ही जाणार आहोत अं, डोंबिवलीला, अं, शिवचं जायवल करायचे. तर जायवाय नाही करायचे,
तिला बोलता येत नाही म्हणून मला विचारलं.
नाही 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 जायवाय बोलतात ॲक्च्युली, जायवाय नाही करत, जायवल बोलतात. टकलं करणारे तर मामू लागतो म्हणून आम्ही आज जातो तिथे. आणि गुढीपाडव्यानिमित्त गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आमचा ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. आमची ट्रेन आली.
A few moments later.
तुम्ही तुम्ही काढा ना हात तुमचा मध्ये. तर आता आम्ही डोंबिवलीला पोहोचलेलो आहोत. यांनी शूट केलेला थोडंसं तिथे डान्स चालू आहे, प्रोग्राम आहे तिथे वाटतं. आज गुढीपाडवा आहे तर प्रोग्राम असतील काहीतरी.
आवाज येतो.
त्यांनीच थोडंसं शूट घेतलंय. वर इथे बघा, आज आम्ही तुम्हाला काहीतरी दाखवणार पण आहोत, अं, ते दिसेलच तुम्हाला दुपारपर्यंत. ते अजून ब्लॉग मध्ये आलंच नव्हतं कधी, तर नक्की बघत राहा. आता आम्ही जातोय शिवाकडे. फायनली आम्हाला शिव भेटलेला आहे. नांगू आहे नांगू. आता आज शिवचा आम्ही टकलं करणार आहे.
आमचं हे कर ना, ओप बनव ना याच्यावरती.
काय कशाच?
आता ही पूजा करतात.
भाऊजी तयारी करताय गुढीपाडव्याची.
अरे तिला काष्टी घालायची आरूला. हे तयार
शिव हाय कर, हाय कर, हाय.
नेसवायची नेसायला येतील, ऑलरेडी नेसलेलीच असते.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाड.
आरूला नंतर केली तरी चालेल.
हा, पूजाचं काय नाही, पूजा तुम्ही करा, नंतर ओवाळू शकता.
शिव इकडे बघ, हे टकलू करणार आता मामू. हा
मामूच घे ना. ठेव ठेव स्वप्नील इथे.
काय
काय मंत्र बिंत्र बोलतो काय?
ते मी करतो बरोबर. काय मंत्राला काय?
काय हे खाली ठेव.
ठेव ते काका तिकडे दे.
प्रभा निर्विघ्नं कुरु देवी सर्व कार्येषु सर्वदा. हं, पाच पीस काढा, कुठलेही काढा.
इकडची काय?
चालन चालन, बस बस बस.
बस बस बस, पाचच बोललेत आम्ही.
पाच आता मोजणार होतो.
मामानी पाच नाही काढली, जास्त काढली देऊ.
हात फिरवतोय.
चलो.
घे मांडीवर घे.
मांडीव घे.
या.
आता जवळ बसन तवर मांडीवर.
अरे मी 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 घेऊ का?
हा नाही, आता कोणी घेतं तरी चालेल.
हा त्याच्या कपड्यांवरती पडेल ना परत.
राहू दे, टाकल्या हो तू जरा.
आता तुम्हाला सांगू का,
एक काम कर, दुसरं काहीतरी आण त्याच्या अंगावरती.
चलो. हा हा, काय आलं?
अहो ते कपडा राहणार नाही अंगावर.
काय आलं?
हे घे, हे घे स्वप्नील.
चड्डी. हाय.
मी घेतो, मी घेतो, मी घेतो, ये उठ.
हा, झालं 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 झालं.
बाबा
शिव इथे बघ.
बरोबर करणार आहे.
देणार देणार करून.
लाल लाल.
हा झालं झालं
थांबा थांबा काका,
झालं.
एक मिनिट एक मिनिट, बसू का बसू खाली मी?
ए
थांब थांब.
हे बघ, हिरोईन तयार झाली इथं. हम्म.
वस्ताराने कसं कापतोय बघ मागे समोर.
<laughs>
हो बा, अरे
टकलू झाला टकलू.
काय बाळा रडासारखं काहीच नाही.
ना बा माझी नाही. हे बघ बघ
नकळ कानोबाच्या पुढे
बाबू, हे बघ टकलू बघ बाबू, हे बघ हे बघ, हे बघ केस बघ.
हा
नकळ.
अरे थांब बाबा, हिचा हिचा एक ना डोक्याला शॉट असतो आहे हिचा तुझ्या खरंच.
तिथं ठेव ना, तिथं ठेव.
हा.
टाकलं.
थांबू दे जय जय, थांब बाबू जय थांब. अरे वरती बसलाय शांत.
टाकल्यावर राहतच नाही.
असं
हे निशू उठ ना, चल ना जय, तिकडे हो ना अशी तरी तिकडे हो.
कशी?
स्वप्नील इकडून कर रे, चांगलं लाईट भेटते.
हा.
बाबू
तिकडे बघ, स्माइल दे. इकर इकर स्माइल दे.
पिल्लू पिल्लू शिव इथं बघ बाळा. हा टिक्का लाव टिक्का. हा ए पिल्लू पिल्लू.
ए चला घ्या.
पप्पी दे, पप्पी दे.
नाही नाही भाऊ बस बस, आरती करायची आरती.
ओय पप्पी.
ही तर मधीच उभी असते. बसा खाली बसा.
शिव बस बसा बसा.
चॉकलेट चॉकलेट
चॉकलेट भेटणार, चॉकलेट.
चॉकलेट देते. थांबा बूमरँग करतो मी, थांबा जरा.
ए हा बुमरँग काढतो मी पण ह्याच्यात. हा
नको, ब्लॉग मध्ये शूट करा. राहू दे, बुमरांग आम्ही पण टाकू
टाइम लेफ्ट
टाइम लॅप्स नको, बुमरँग.
त्याच्यावरती.
थांब थांब ए, थांब थांब आरवी थांब थांब जरा. बस बस खाली.
बाबा बस खाली बसा.
टकल्या रे गोट्या रे माझा रे टकुल रे रे गोट्या रे.
हा.
आवाज.
शिव ये टाटा.
तोच आहे फक्त श्री स्वामी.
तर आम्ही आता तिथून निघालो आहे, भांडूपला आलेलो आहे घरी. अं, तर मी तुम्हाला बोललेली की आ- तुम्हाला दाखवणार आहे काहीतरी.
हे काय श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ नाही.
तर आम्ही अं, ह्यांची गाडी आहे गा एन एस, तिला आम्ही कालच नीट केली. एका जागेवरतीच होती ती खूप दिवस झालं, अं, सहा महिने. काल तिला आम्ही रिपेअर केली आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही आलेलो. तर तुम्हाला दाखवते. आता गाडीवरती आम्ही स्वामी समर्थांचं नाव टाकणार आहोत आणि आमचा हॅशटॅग भेटला तर हॅशटॅग पण टाकणार आहोत आमचा स्नेहनील.
टाक ना तो श्री स्वामी समर्थ टाक.
सो बघत राहा, दाखव. सो गाईज, मी अजून आम्ही अजून तिकडेच आहोत. माझे जाम पाय दुखायला लागले म्हणून मी येऊन बसले इथे. अं, श्री स्वामी समर्थ जे टाकलेलं ते वरती टाकलेलं, शूट घेतलेला, पर ते जरा क्रॉस बसलेलं. तर आत्ता दाखवते कसं आम्ही लावलेलं आहे ते आणि तुम्हाला सोबत आमची एन एस पण दाखवतो. काय आहे आपल्या गाडीचं नाव? नाव नाही ठेवलं अजून, नाम धन्नो बोलतात ते.
धन्य माझी धन्याची.
दाखवतेच तुम्हाला. इकडे बेब्बोचं नाव आहे. ही ही ह्यांची धन्नो.
तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव. हो तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव.
ऊन सावलीचा जुना लपंडाव, वाटतो नवीन का पुन्हा.
तुला मला सारे ठाव, तुझे माझे एक नाव.
हो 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 हो, ला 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 ला.
Five hours later.
हा लाव, ते स्वामींवर लाव. सो गाईज, अशा प्रकारे आम्ही आलो आहोत आमच्या गाडीची पूजा करायला. ही बघा पूजा करते.
तर शूट मला ब्लॉग शूट करायलाच भेटत नाही, जाम म्हणजे टाइमच नाही भेटत आहे. तर आता मी आणि अ, आम्ही शिवशाहीतून निघालो, तो पण ब्लॉग शूट नाही घेता आला, तर समजून घ्या. पण I hope तुम्हाला ब्लॉग आवडत असेल. सो.